नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, मी जितेंद्र रौंदळे पाटील परत एकदा आपल्या मी मराठा फेसबुक पेजवर लाईव्ह आलेलो आहे. मित्रांनो, आजच्या लाईव्हचा उद्देश एक साधा आणि सरळ उद्देश आहे, तो म्हणजे आपल्या मी मराठा फेसबुक ग्रुपच्या माध्यमातून किंवा फेसबुक पेजच्या माध्यमातून आपण जे विविध प्रकारचं कार्य करण्याचा प्रयत्न करत आहोत समाजासाठी, मराठा समाजासाठी, त्याचं थोडक्यात एक आपल्याला माहिती देणं. मित्रांनो, आपलं मी मराठा फेसबुक पेज आज जवळपास पस्तीस हजार आपले फॉलोअर्स झालेले. मला माहिती आहे सर्वच्या सर्वजण ऑनलाईन कधी असू शकत नाही, परंतु या पेजच्या माध्यमातून आपल्याला समाजाला किंवा समाजातील गरजू मुलांना, गरजू विद्यार्थ्यांना, गरजू समाज बांधवांना कशा पद्धतीने मदत करता येईल हे आपलं मेन उद्देश आहे. जवळपास गेलं एक वर्षभर आपण आपल्या या पेजच्या माध्यमातून आपलं मराठा आरक्षणाचं जे आंदोलन चालू आहे, मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं, त्याला आपण प्रॉपर कव्हरेज द्यायचा प्रयत्न या पेजच्या माध्यमातून करत होतो आणि अजून पण करत आहोत. आणि ते आता एका मुख्य अशा वळणावर येऊन ते आता आंदोलन स्थिरावलेलं आहे, कारण त्याची दिशा येणाऱ्या एकोणतीस ऑगस्टला अंतरवाली सराटीत जी महाबैठक होणार आहे त्या बैठकीत ते आरक्षण जे आंदोलन जे आहे ते कुठल्या मार्गावर जाणार आहे याचा आपल्याला नक्कीच मार्ग कळेल. परंतु मध्यंतरी आता मला वाटलं मला वेळ भेटला आहे तर मग थोडक्यात आपल्याला एक मी मराठा ग्रुपची आपल्याला माहिती द्यावी. मित्रांनो, आपला मी मराठा जो ग्रुप आहे याचे फेसबुक ग्रुप आहेत, दोन पब्लिक ग्रुप सॉरी दोन प्रायव्हेट ग्रुप आणि एक पब्लिक ग्रुप आहे. त्यांचं नाव, जो प्रायव्हेट ग्रुप आहे तो मी मराठा नावाचाच आहे, त्यात जवळपास तेरा साडेतेरा हजार सदस्य आहेत. दुसरा जो आपला उद्योजकांसाठी ग्रुप आहे मी मराठा उद्योजक, त्यातसुद्धा जवळपास अकरा हजार ते बारा हजारपर्यंत आपले सदस्य आहेत, मराठा बांधव त्याचे जोडले गेलेले. तिसरा जो पब्लिक ग्रुप आहे तो मी मराठा नावाचाच आहे, तो पब्लिक ग्रुप आहे, त्यात जवळपास तेराशे चौदाशे सदस्य आहेत. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपलं हे जे आता मी सांगितलं आपले मी मी मराठा फेसबुक पेजचे जवळपास आता पस्तीस हजारापर्यंत फॉलोअर्स झालेले आहे. आपलं मी मराठा ग्रुपच्या माध्यमातून आपण मराठा समाजातील इच्छुक वधूवरांसाठी विविध प्रकारचं त्यांचं लग्न जुळावं यासाठी विविध प्रकारचं कार्य समाजकार्य करत आहोत. त्यात मुख्यतः व्हॉट्सॲप ग्रुप, आपण आपले विभागवारी व्हॉट्सॲप ग्रुप बनवलेले. विभागवारी म्हटलं तर कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, खानदेश अशा प्रकारचे पाच विभाग. त्याचप्रमाणे प्रोफेशन वाईज आपण काही ग्रुप बनवले, इंजिनियर, डॉक्टर, त्याचप्रमाणे उच्च श उच्च शिक्षित किंवा शेतकऱ्यांसाठी ग्रुप बनवला आहे, घटस्फोटित समाज बांधवांसाठी ग्रुप बनवला आहे. आणि हे कार्य आपलं दोन हजार सोळापासून सुरू आहे. व्हॉट्सॲपमध्ये नोंदणी ही पूर्णपणे फ्री आहे. आपल्याला व्हॉट्सॲप ग्रुपला जर ॲड व्हायचं असेल तर आपण मला मी ह्या व्हिडिओच्या शेवटी मी माझा नंबर आपल्याला सांगणार आहे, आपण त्याला व्हॉट्सॲप मेसेज करावा. कॉल नाही केला तर बेटर राहील. आपण व्हॉट्सॲप मेसेज केला तरी त्याला आपल्या व्हॉट्सॲप मेसेजला उत्तर दिलं जाईल आणि त्याप्रमाणे त्याच्यावर ॲक्शन घेतली जाईल. त्याचप्रमाणे आपलं वधूवरांसाठी आपण एक आपली वेबसाईटसुद्धा आहे, मी वर मी मराठा वधूवर डॉट इन त्या नावाची वेबसाईट आहे. त्या वेबसाईटच्या माध्यमातून मराठा समाजातील इच्छुक वरांसाठी, इच्छुक वधूवरांसाठी नोंदणी ही पूर्णपणे मोफत ठेवलेली आपण. त्यात पण जवळपास अठ्ठावीसशेपर्यंत रजिस्ट्रेशन झालेले आहे. गेले काही दिवस आपण थोडंसं त्या वेबसाईटचं कार्य थोडं स्लो केलेलं आहे, परंतु त्याचं आता कार्य आपण परत एकदा सुरू करणार आहोत. कारण ऑलरेडी सीझन तसा पाहायला गेलं तर सीझन नव्हता, लग्नाचा सीझन संपला होता, पण आपण ते आता कार्य परत एकदा सुरू करणार आहोत. हे झालं आपलं मी मराठा वधूवरचं वधूवर विषयक कार्य. त्याचप्रमाणे आपण आपल्या मी मराठा फेसबुक पेजच्या माध्यमातून विविध प्रकारचे लाईव्ह घेत असतो. गेले वर्षभरमध्ये आपण एक फक्त एक लाईव्ह घेतलं, दुसरं लाईव्ह घ्यायचा प्रयत्न केला पण त्याला टेक्निकल एरर आली म्हणून आपण ते घेऊ शकलो नव्हतो. परंतु चित्रपट उद्योगात आपले जे महेंद्र पाटील जे लेखक म्हणून कार्य करतात म करत आहेत मराठी चित्रपटसृष्टीत, त्यांचा आपण इंटरव्ह्यू घेतला आहे. तो या पेजवर आपल्याला उपलब्ध भेटेल किंवा आपल्या मी मराठाच्या यूट्यूब चॅनलवर तो उपलब्ध आहे. मित्रांनो, आपलं मी मराठाचा यूट्यूब चॅनलसुद्धा आहे, त्याच्या जवळपास सहा हजार तीनशेपर्यंत सबस्क्रायबर झालेले. समाजाला उप उपयोगी पडतील असे बरेचसे व्हिडिओ आपण त्याचे अपलोड केलेले. त्याचप्रमाणे मनोजदादा जरांगे पाटलांचं गेल्या आंदोलनापासून बरेचसे व्हिडिओ आपल्याला त्याच्यात आपण अपलोड केलेले आपल्याला दिसतील. ते आपण जर आपण यूट्यूबवर किंवा गुगलवर जर मी मराठा टाईप केलं तर आपल्या यूट्यूबची लिंक भेटेल आणि आपण आपल्या मी मराठा यूट्यूब चॅनलला भेट देऊ शकता. आणि ज्यांनी कोणी सबस्क्रिप्शन घेतलं नसेल त्यांनी कृपया त्याचे व्हिडिओ बघून नक्कीच सबस्क्राईब करा. आणि ज्यांनी आपल्या पेजला फॉलो केलं नसेल त्यांनी हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्या पेजला नक्की फॉलो करा आणि आपल्या या पेजचे जे काही व्हिडिओ असतील ते नक्कीच मॅक्सिमम शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर हे झालं मी मराठा ग्रुपचं थोडक्यात काम. मित्रांनो, मी मराठा उद्योजक हा आपला जो ग्रुप आहे त्यात मी आधीच सांगितलं आपल्या जवळपास अकरा हजार नऊशे म्हणजे बारा हजारापर्यंत सदस्य आहेत. आणि आपण उद्योजकांसाठी सुद्धा ॲक्च्युली तीन वर्षापूर्वी माझ्या डोक्यात तो प्लॅनिंग होतं, परंतु ते पूर्णपणे आपल्याला करता नाही आलं, पण ते आता आपण त्याला सुरुवात करणार आहोत. उद्योजकांसाठी आपण त्यांच्या उद्योगाची माहिती समाजापर्यंत पोचावी म्हणून आपण विविध प्रकारचे लाईव्ह त्यांच्या माध्यमातून आपण आपल्या मी मराठा फेसबुक पेजवर घेणार आहोत. आणि तेच व्हिडिओ तुम्हाला नंतर आपल्या मी मराठा यूट्यूब चॅनलवर सुद्धा सर्च करता येतील. तर ते लवकरच आपण ते आपण सुरू करणार आहोत, त्याची घोषणा लवकरच आपण करू.
आता मुख्यतः आजचं आपण जे आज ठरवतोय, आपल्या मी मराठा फेसबुक पेजच्या माध्यमातून आपला पस्तीस हजारपर्यंत फॉलोअर झालेले, तर आपण एक नवीन उपक्रम घेऊन येतो. मित्रांनो, आपण महाराष्ट्रातील, भारतातील कुठल्याही कानाकोपऱ्यात असणार आणि आपल्याला आपल्या मराठा बांधवाची काहीतरी एखादी बातमी, एखादा व्हिडिओ किंवा त्याच्याविषयी काही माहिती टाकायची असेल तर आपण मी या व्हिडिओच्या शेवटी जो माझा नंबर देणार आहे त्या नंबरवर नक्की ते व्हॉट्सअप करा. ती माहिती आपण या आपल्या मी मराठा फेसबुक पेजला नक्कीच अपलोड करू आणि आपल्या मी मराठा यूट्यूब चॅनललासुद्धाही आपण अपलोड करणार आहोत. आपल्या मराठा समाजातील कोणी विद्यार्थ्याने चांगलं यश मिळवलं दहावीत, बारावीत किंवा त्याच्या ग्रॅज्युएशनमध्ये, इंजिनिअरिंगमध्ये किंवा M P S C qualify झाला, U P S C qualify झाला किंवा I I टीमध्ये गेला, I I एममध्ये गेला, अशा विद्यार्थ्यांची जर आपल्याला माहिती असेल किंवा त्यांना त्यांचा इंटरव्ह्यू आपल्याला या माध्यमातून घ्यायचा असेल तर ऑनलाईन तो इंटरव्ह्यू आपण घेऊ शकतो. जो कोणी संबंधित आपला समाज बांधव असेल तो त्याच्या घरी, त्याच्या ऑफिसमध्ये बसून आपण आपल्या मी मराठा फेसबुक पेजवर त्याचा इंटरव्ह्यू घेऊ शकतो. तर ते आपण ऑलरेडी बऱ्याच वेळा घेतलेले आहे आणि याच्यात भविष्यात आपण घेण्याचं आपण ठरवलेलं ते मी आज जाहीर करत आहे. आपल्या एखादा मराठा बांधवातील कोणी शेतकरी खूप चांगल्या पद्धतीने शेती करत असेल तर त्याचासुद्धा आपण इंटरव्ह्यू घेणार आहोत. आपले मराठा समाजातील कोणी बांधव स्पोर्ट्समध्ये असतील, फिल्म इंडस्ट्रीमध्ये असतील किंवा विशेष असे उपक्रम करत असतील आणि त्यांची माहिती आपल्याला असेल, त्यांना प्लॅटफॉर्म भेटत नसेल, कारण मित्रांनो इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आता असा झालेला आहे की त्यात प्लॅटफॉर्म भेटणं एवढं सो साधं सोपं नाही. त्यामुळं आपण आपल्या मी मराठा फेसबुक पेजच्या माध्यमातून हा प्लॅटफॉर्म अशा मराठा समाज बांधवांना उपलब्ध करून देण्याचं ठरवलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्या कुठल्याही समाज बांधवाला एखाद्या जिल्ह्यातून काहीतरी विशेष बातमी टाकण्याची इच्छा आहे ह्या मी मराठा फेसबुक पेजवर, तर त्यांनी मला तसं कळवावं, माझ्या नंबरवर त्यांनी तसं मला व्हॉट्सॲप करावा, आपण नक्कीच त्याला तो ती संधी आपण देणार आहोत. त्याचप्रमाणे आपण विविध प्रकारच्या स्पर्धा, मग छत्रपती शिवाजी महाराजांवर आपण काही पोवाडा असेल किंवा काही त्यांच्याविषयी माहिती काही द्यायची असेल, कोणाला रील टाकायची स्वतः स्वतः बनवले रील, तर अशांनासुद्धा आपण प्राधान्य देणार आहोत. तर हे आज आपण आपल्या मी मराठा फेसबुक पेजच्या माध्यमातून करणार आहोत, हे आज मी आज जाहीर करत आहे. त्याचप्रमाणे आपल्याला काही वाटत असेल की मराठा समाजातील बांधव, ॲक्च्युली मी बघितलं आहे गेल्या एक वर्षभर जेव्हा मी मनोजदादा जरांगे पाटलांचे व्हिडिओ याच्यावर अपलोड केले तर आपल्या समाजात टॅलेंट हे अगदी भरभरून म्हणजे पूर्णपणे भरलेलं आहे. अतिशय हुशार विद्यार्थी आपल्याकडे आहे, हुशार समाज बांधव आहेत, तर त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळवून द्यायचं कार्य हे आपलं हक्काचं फेसबुक पेज आहे मी मराठा, हे हे या, या पेजमधून आपण त्यांना ते प्लॅटफॉर्म मिळवून देणार आहोत.
मित्रांनो, ही जी माहिती आज मी सांगतोय ही आपण जास्तीत जास्त शेअर करा. जास्तीत जास्त समाज बांधवांना कळलं पाहिजे की मरा मी मराठा हे आपलं हक्काचं प्लॅटफॉर्म, हक्काचं फेसबुक पेज, हक्काचं यूट्यूब चॅनल हे समाजासाठी आहे आणि समाजाच्या बा समाज बांधवांना त्यांचं जे काही कौशल्य असेल, जे काही टेक्निक टेक्निक त्यांच्याकडे असेल ते या प्लॅटफॉर्मवर त्यांना दाखवण्याची संधी आपण उपलब्ध करून देत आहोत. त्याचप्रमाणे आपल्याला कुणाला इच्छा आहे एखाद्या जिल्ह्यामध्ये एखाद्या नेत्याचा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे, ऑनलाईन इंटरव्ह्यू आपण घेऊ शकता. आपण आपल्या जागेवर जो कोणी नेता असेल, जो कोणी समाज बांधव असेल तो त्याच्या जागेवर, तर त्याला आपली आपल्या मी मराठा फेसबुक पेजची लिंक दिली जाईल आणि तो त्या माध्यमातून इंटरव्ह्यूसुद्धा घेऊ शकतो. हा सुद्धा उपक्रम आपण आजपासून ओपन करत आहोत. याच प्रकारे विविध प्रकारचे उपक्रम आपण आपल्या या फेसबुक पेजद्वारे सुरू करणार आहोत. पण यासाठी मदत लागेल ती आपली. आपण जास्तीत जास्त माहिती आमच्यापर्यंत पोहोचवा, त्याचप्रमाणे ही जास्तीत जास्त माहिती समाज बांधवांपर्यंत पोहोचवा. आपल्या पेजचे फॉलोअर्स जेवढे जास्त वाढतील तेवढं समाजातील समाज बांधवांना या पेजच्या माध्यमातून जे काही सामाजिक उपक्रम घेण्यात येणार आहे त्याचा फायदा मिळेल. त्यामुळं पेजला लाईक करायला, शेअर करायला बिलकुल विसरू नका. आपले जेवढे मराठा समाज बांधव आहेत, मराठा नातेवाईक आहेत, त्यांना या पेजला त्यांच्याकडे शेअर करा, जेणेकरून ते या पेजला फॉलो करतील आणि त्यांच्याच जवळच्या मंडळीला या पेजच्या माध्यमातून आपण जे काही उपक्रम घेणार आहोत त्याचा फायदा त्यांना घेता येईल. मित्रांनो, परवाच मी एक व्हिडिओ घेतला होता आपल्या मनोजदादा जरांगे पाटील यांनी उब उमेदवार उभे करायचे का पाडायचे, त्यावर एक विश्लेषण आपण केलं होतं. ते विश्लेषणसुद्धा आपल्या फेसबुक पेजवर उपलब्ध आहे, आपल्या मी मराठा यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे, आपण ते बघू शकता. कारण येणारे आजची सतरा तारीख आहे, बारा दिवस अतिशय महत्त्वाचे, अतिशय निर्णायक स्वरूपात ही लढाई आलेली आहे. कारण उभे करून आपले मराठा बांधव निवडून येतील का मनोजदादा पाडायचं डिसिजन घेतील हे आपल्याला आता एकोणतीस तारखेला कळणार आहे. परंतु मित्रांनो, ह्या आंदोलनाद्वारे मी परत एकदा सांगेल, मी नेहमी सांगत आलो आहे, अतिशय विक्रमी ठरलेले आंदोलन, जवळपास वर्षभर हे आंदोलन चालू आहे. कदाचित हे एक विक्रमी आंदोलन असण्याची शक्यता आहे आणि ते त्या आंदोलनाच्या माध्यमातून आपण सर्वात जे मोठी गोष्ट मिळवली आहे ती म्हणजे महाराष्ट्रातील किंवा अखंड भारतातील मराठा समाज एकवटला गेला आहे. तो प्रथमच एकत्र झाला आहे. जे राजकीय नेत्यांनी ते अशक्य करून ठेवलं होतं, आपल्याला विभागावर वाटून टाकलं होतं. कोकणस्थ मराठा, पश्चिम महाराष्ट्राचा मराठा, खानदेशी मराठा, विदर्भाचा मराठा, त्याचप्रमाणे मराठवाड्याचा मराठा, त्याचप्रमाणे कुणबी मराठा, शहाण्णव कुळी, ब्याण्णव कुळी, यातनं आपण बऱ्यापैकी बाहेर निघालेलो आहे. नाही म्हटलं तरी एक पंच्याऐंशी ते नव्वद टक्के मराठा याच्या या माध्यमातून एकत्र झाला आहे आणि हीच मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची सर्वात मोठी विक्टरी आहे.
येणाऱ्या दिवसानंतर कदाचित आपल्याला आरक्षणसुद्धा भेटेल. परंतु मित्रांनो, फक्त आरक्षणावर डिपेंड राहू नका. आपल्याकडे टॅलेंट हे भरभरून आहे. त्या टॅलेंटचा आपण कुठं वापर करता येईल, त्याला कशा पद्धतीने कन्वर्ट करता येईल आणि ते टॅलेंट तुम्हाला कशा पद्धतीने सक्सेस देईल याच्यावर विचार करा. ज्याला उद्योगात येणं शक्य त्याने उद्योगामध्ये उतरा आणि ज्यावेळेस बिझनेस करत असणार तर बिझनेस करताना कुठली लाज न बाळगता तुम्ही बिझनेस करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, मुंबई, मी नव्या मुंबईत असतो. मुंबई ही नगरी अशी आहे की इथे कुठलाही माणूस जर मेहनत करायची तयार असेल तर त्याला हवा तेवढा पैसा कमवून देऊ शकते. त्यासाठी फक्त प्रयत्न करावे लागतात. तर ज्याला ज्याला वाटतंय की आपण मुंबईत येऊन आपलं नशीब आजमावं, त्याने नक्कीच प्रयत्न केला पाहिजे. मित्रांनो, फिल्म इंडस्ट्री ही एक मोठं क्षेत्र आहे ज्या ठिकाणी आपले बांधव खूप कमी आहे. त्या ठिकाणी सुद्धा आपण आपलं टॅलेंट दाखवायला आपण जाऊ शकता, प्रयत्न करू शकता. त्यासाठीच आपण एक दोन महिन्यापूर्वी महेंद्र पाटील यांचा आपण इंटरव्ह्यू घेतला होता, जे मराठी चित्रपटसृष्टीत लेखक आणि दिग्दर्शकाचं काम करत आहे. तर अशा प्रकारचे विविध प्रकारचे व्हिडिओ आपल्याला, विविध प्रकारचे मार्ग लाईव्ह मार्गदर्शन आपल्याला या पेजच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, मी हे जे काही सांगितलं आहे त्यासाठी आपल्याला माझ्या नंबरची नक्कीच गरज पडेल. मी माझा नंबर आपल्याला सांगतोय, आपण माझा नंबर नोट करून घ्या. माझा नंबर आहे nine three two two zero three nine six nine seven. मी परत एकदा रिपीट करतो, nine three two two zero three nine six nine seven. माझं नाव आहे जितेंद्र रौंदळे पाटील. आपण मला या नंबरवर आपल्या जे काही सामाजिक काम असेल त्याच्यावर व्हॉट्सअप मेसेज करा. सहसा करून कॉल कॉल करण्याचं टाळा आणि व्हॉट्सअप मेसेज केल्यानंतर वाट बघा, माझ्याकडे नक्कीच उत्तर दिलं जाईल. कारण खूप सारे व्हॉट्सअप ग्रुप आहेत, त्यामुळे कधी कधी मेसेज बघायला किंवा त्याला उत्तर द्यायला वेळ लागतो. परंतु मी शंभर टक्के नव्याण्णव टक्के प्रयत्न करतो की मला आलेल्या मेसेजला उत्तर द्यायचा. या माध्यमातून आपण, मी परत एकदा रिपीट करतो, आपण इच्छु जे कोणी इच्छुक वधूवर असतील त्यांना व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी आपल्याला मदत होईल, आपल्याला आपल्या वेबसाईटची माहिती भेटेल वधूवरविषयक. सर, त्याचप्रमाणे आपल्याला कुठल्या आपल्या फेसबुक ग्रुपला ॲड व्हायचं असेल तुम्ही आपल्याला मला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आपला उद्योजकाचा फेसबुक ग्रुप आहे, आपला जनरल फेसबुक ग्रुप आहे मी मराठा नावाचा. त्याचप्रमाणे आपण आता हे उपक्रम सुरू करायचं मी सांगितलेलं, आज जाहीर केलं आहे की आपल्या समाजातील समाज बांधवांना एक प्लॅटफॉर्म मिळवून द्यायचा फेसबुक पेजवर. ज्या पद्धतीने इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये आपल्याला ते तो प्लॅटफॉर्म भेटणं कठीण आहे, तर या माध्यमातून आपण तो प्लॅटफॉर्म मिळवून द्यायचा, ही आपण योजना आता सुरू केलेली आहे. आपले विविध प्रकारचे इंटरव्ह्यू इथे घेतले जातील किंवा आपल्याला कोणाला येऊन लाईव्ह करायचं असेल तर आपल्याला नक्कीच लाईव्ह करायला सुद्धा संधी दिली जाईल, ज्याच्यातनं समाजाला फायदा होईल. आपल्या समाजातील कोणी उद्योजक असतील, फिल्म इंडस्ट्रीमध्ये कोणी काम करत असेल, कोणी खूप सारे व्यावसायिक, प्रोफेशनल डॉक्टर्स किंवा कोणी पण असेल, अशांचे आपण नावं सुचवा, त्यांचे नंबर मला द्या, आपण नक्कीच त्यांची इंटरव्ह्यू ह्या पेजवर घेणार आहोत.
हा मोठा उपक्रम आपण लवकरात लवकर सुरू करणार आहोत. दोन वर्षापूर्वी आपण असे बरेचसे इंटरव्ह्यू घेतले होते, ज्यातनं एक अमेरिकेतनं आपले मित्र आहे, मराठा बांधव आहे, त्यांचा आपण इंटरव्ह्यू घेतला होता. त्यांनी शेतकऱ्यांसाठी एक ॲप सुरू केलं होतं हवामान नावाचं, त्यांचा आपण इंटरव्ह्यू घेतला होता. त्याचप्रमाणे I I टीत कसं जायचं, I I टीसाठी कसं प्रिपरेशन करायचं याचासुद्धा आपण इंटरव्ह्यू घेतला होता. असे बरेच आपण इंटरव्ह्यू त्यावेळेस घेतले होते. तर ही साखळी आता आपण परत एकदा सुरू करणार आहोत. तरी मित्रांनो, मी आपल्याला माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर आपण मला नक्कीच व्हॉट्सअप मेसेज करा आणि याची माहिती आपल्या समाज बांधवांना, आपल्या नातेवाईक मित्रमंडळींना नक्कीच याची माहिती द्या, जेणेकरून त्यांना या उपक्रमाचा फायदा होईल. तुर्तास मी हे लाईव्ह थांबवतोय. जय जिजाऊ, जय शिवराय.